सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपाव लोहगाव या शाळेतील इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या अनन्याच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही या ठिकाणी अनन्याच्या शेतामध्ये एका वडाच्या रोपाचं, वटवृक्षाचं वृक्षारोपण करतो आहोत. वृक्षारोपण करण्याचं निमित्त असं की महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या जिल्हा परिषदेचा शिक्षण सप्ताह हा उपक्रम चालू आहे. सर्व शाळांमध्ये आज शिक्षण सप्ताहामध्ये आजच्या दिवशी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन याचा उपक्रम राबवण्यात येत आहे आणि त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही सुद्धा आमच्या शाळेतर्फे एक विद्यार्थी एक झाड हा उपक्रम राबवतो आणि असं दोन्ही उपक्रम मिळून आम्ही या ठिकाणी एका वटवृक्षाचं वृक्षारोपण करतो. मित्रांनो, मुलांनो, वृक्षारोपण करणं ही खूप आपल्याला छोटी गोष्ट वाटते, पण भविष्यामध्ये याचा खूप मोठा परिणाम निसर्गामध्ये होताना दिसतोय. आज आपण बघतोय कोल्हापूर असो, सांगली असो, या भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. निसर्ग काय करतो बघा, आपण निसर्गाचं नुकसान केलं, माणसानं निसर्गाचं नुकसान केलं, त्याचाच परिणाम आज काही ठिकाणी पूर निर्माण झालेला दिसतोय, तर काही ठिकाणी अजिबात पाऊस नाही, दुष्काळाची स्थिती निर्माण होते. मग अशा स्थितीत वृक्षारोपणानं निसर्गामध्ये कुठेतरी संतुलन निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या हातून हा छोटासा प्रयत्न होत आहे. निसर्गाचा समतोल असेल, बघा माणसामध्ये सुद्धा आरोग्याचा समतोल असेल तर माणूस आजारी पडत नाही, तसाच निसर्गामध्ये सुद्धा समतोल असेल तर निसर्ग सुद्धा आपल्यावर अवकृपा करणार नाही. हा उद्देश मनात ठेवून आपले सर्व चिमुकले आज वृक्षारोपण करत आहोत. हे झाड छोटं आहे, अनन्याने याची जबाबदारी घेतली हे झाड मोठं करण्याची, पाणी घालण्याची, याची सांभाळ करण्याची. त्याबद्दल अनन्यासाठी सर्वजण टाळ्या वाजवा. बर, आपण या ठिकाणी वृक्षारोपणाच्या दोन घोषणा देऊया. झाडे लावा, झाडे लावा, कावळा करतो काव काव,
झाडे जगवा, झाडे जगवा, माणसा माणसा झाडे लाव,
कावळा करतो काव काव,
माणसा माणसा झाड लाव. आज
हे ऐका रे, बोल ना.
आपल्या महाराष्ट्र शासनाचा एक आगळा वेगळा आणि कुठेतरी शिक्षण, शिक्षण म्हणजे काय फक्त शाळेतच शिकणे असा काही प्रकार नाही, तर आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 किंबहुना त्यापूर्वी जी काही धोरणं आली, जी काही शासन निर्णय आले, त्यामध्ये असंच नमूद केलेलं होतं की शिक्षण म्हणजे फक्त काही चार भिंतीच्या आतमध्ये जे दिलं जातं ते शिक्षण नव्हे. शिक्षण म्हणजे व्यक्तीचा किंवा माणसाचा सर्व बाजूनी विकास झाला पाहिजे, शारीरिक असेल, बौद्धिक असेल, मानसिक असेल, किंवा आता नवीन एक कन्सेप्ट येऊ घालते की पर्यावरणीय सुद्धा विकास झाला पाहिजे. कारण आज आपण बघतो की जगामध्ये जी काही दुःख आहेत, जी काही संकट आहेत, त्या संकटाचं जेवढी काही कारणं असतील त्या कारणामध्ये एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पर्यावरणीय समस्या. आणि ह्या समस्या वरचेवर वरचेवर निर्माणच होत चाललेल्या आहेत. आणि कुठंतरी ह्या पर्यावरणाचा समतोल, ह्या निसर्गाचा समतोल त्या ठिकाणी आपण या छोट्याशा कृतीतून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी काही निसर्गाविषयी असणारी भावना आहे, जे काय असणारं प्रेम आहे, ते प्रेम आपण वृद्धिंगत करण्याचा एक प्रयत्न आज या वाढदिवसानिमित्त तसेच आणि आपल्या शासनाचा जो शिक्षण सप्ताह आहे तो देखील कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. जणू काही एक प्रकारे दुग्ध शर्करा योगच आज या ठिकाणी साधून आलेला आहे. त्यामुळं अशा या शुभ मुहूर्तावर आपण या ठिकाणी या वृक्षाचं रोपण करून कुठंतरी आपण बघा नेहमी म्हणत असतो की धरणी माय, धरणी माय, धरणी माय, आपण नुसतंच माय म्हणतो, पण त्या मायेविषयी, आईविषयी आपण ज्यावेळेस प्रेम दाखवण्याची वेळ येते त्यावेळेस आपण काहीच करत नाही. म्हणजे कुठंतरी आपण जे काही निसर्गाकडनं घेतो, जे काही धरणी मायकडनं घेतो, ते तिला जेवढं घेतले त्या प्रमाणात जरी देता नाही आलं तरी फुल ना फुलाची पाकळी या उक्तीप्रमाणे आपण थोडं का होईना आपण ह्या समाजाला दिलं पाहिजे, ह्या निसर्गाला दिलं पाहिजे. जेणेकरून काय होईल, हे दोन्हीकडचा समतोल कसं होईल. आपल्याला बघा सवय लागलेली की आपण फक्त घेतोच, पण ज्यावेळेस देण्याची वेळ येते त्यावेळेस आपला हात आखडता येतो. पण आपण इथे देतोय म्हणजे आपण निसर्गाला देतोय, आणि जेवढ्या प्रमाणात आपण निसर्गाला देऊ त्याच्या कितीतरी पट आपल्याला ते वेगवेगळ्या माध्यमातून ते परत येणार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आणि आमचा नेहमी हाच प्रयत्न असतो की आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना फक्त बौद्धिकच शिक्षण न देता सामाजिक असेल, शारीरिक असेल, पर्यावरणीय असेल, ह्या गोष्टींची सुद्धा जाण या ठिकाणी आपण त्यांना वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून राबवत असतो. आणि अशा पद्धतीनं आज एक छोटासा एक आगळा वेगळा उपक्रम, त्यानिमित्त तसेच शिक्षण सप्ताह सुद्धा आहे. ह्या सप्ताहाचं निमित्त साधून आपण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अनन्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्याच आहेत. आणि त्या शुभेच्छा बरोबरच जशी जशी तिचं वय वाढत जाईल तसं तसं तिच्या मनातील निसर्गाविषयी असणारं प्रेम, भावना ह्या वृक्षाच्या निमित्तानं वाढत जाईल. निश्चितच हे वृक्ष ज्यावेळेस मोठं होईल त्यावेळेस निश्चितच सगळ्या फक्त तिचाच नाही तर आजूबाजूचे असणारे जे काही लोक आहेत त्या सगळ्याचा लोकांचा निसर्गाचा एक चांगला भाग बनवून ती निसर्गाची सेवाच आपल्या हातून या ठिकाणी घडणार आहे. अशा पद्धतीनं आज आपण या ठिकाणी या वृक्षाचं रोपण या ठिकाणी करत आहोत. बंद करा आता.